नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दोनच दिवसावर बाप्पा आपल्या घरी आगमन करणार आहेत आणि त्यासाठी आपण एकदम सोपे आणि झटपट होणारे रव्याचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रव्यासाठी पाव वाटी दूध घेतलेलं आहे. साखर देखील मी इथे पाव वाटीच घेतलेली आहे. 2 मोठे चम्मच मी इथे खवा घेतलेला आहे. 4 ते 5 मी इथे काजू कट करून घेतलेले आहेत. पिस्ते मी 4 घेतलेले आहेत आणि बदाम देखील मी 4 ते 5 बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि 2 चमच्यामध्ये मी इथे केसर भिजत घातलं होतं आणि छान असा डार्क रंग आलेला आहे. कोमट दुधामध्ये कधीही केसर भिजत ठेवायचं म्हणजे जेणेकरून लवकर डार्क रंग येतो. चला तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, ती बऱ्यापैकी गरम झालेली आहे. आता यामध्ये मी घालणार आहे 2 चमचे इतपत साजूक तूप. हे तूप माझं घट्ट आहे, तुम्ही पातळ देखील 2 चमचे टाकून घेऊ शकता. तूप इथे वितळल्या गेलं की यामध्ये आपल्याला 1 वाटी घेतलेला रवा घालून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरती छान खरपूस गोल्डन रंगावरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. इथं मिक्स करत करत 2 मिनिटावरती आपण छान रंग बदलेपर्यंत रवा सुवास दरवळेपर्यंत असा भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाव वाटी घेतलेलं दूध इथे घालून मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे. दूध टाकून झालं की असंच आपल्याला याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. असं एकसारखं लगे असं फिरवून आपल्याला घ्यायचं आहे. लगेच यामध्ये आपल्याला आपण केशर घालून मुरत घातलेलं दूध देखील इथे टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करत करत असंच फिरवून घ्यायचं. केसर घातलं ना काय होतं, आपल्या मोदकांना एकदम कलर छान येतो आणि खायला देखील आपल्याला खूप चांगले लागतात. हे बघा, छान असं आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता यामध्ये मी घालणार आहे 1 चम्मच इतकी वेलची पूड. गुठळ्या मोडून झाल्या की 1 मोठा चमचा आपल्याला वेलची पूड देखील यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पूड मिक्स करून झाली की लगेच आपण इथे घेतलेले सर्व ड्रायफ्रूट वगैरे यामध्ये घालून घेणार आहोत. लगेच आपल्याला यामध्ये हा आपण मोठे 2 चम्मच घेतलेला खवा देखील घालून घ्यायचा आहे आणि परत एकदा आपल्याला असंच याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस मिक्स करून झाले यामध्ये ड्रायफ्रूटचे की लगेच आपल्याला यामध्ये आपण घेतलेली पिठी साखर देखील ॲड करून घ्यायची आहे. पूर्ण पाव कप मी इथे पिठी साखर ॲड करून घेणार आहे. तुम्हाला जसं गोड लागतं त्यानुसार आपण यामध्ये साखर कमी जास्त देखील करू शकता. हे बघा, छान असं एकदम सुरेख आपलं सारण दिसत आहे.
असंच आता याला सर्व साखर मिक्स करून 2 मिनिटावरती आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. हे मिश्रण आपण इथे 2 मिनिटावरती असंच झाकून ठेवलं होतं. छान असं मऊसूद झालेलं दिसते. अगोदर थोडासा कोरडेपणा आला होता, यामध्ये साखर घातली की थोडंसं असं घट्टसर गोळा झालेला आहे. हे बघा, छान असं आपलं मिश्रण बनवून तयार आहे. तुमचा रवा जर ठोकर असेल तर तुम्ही याला जास्तीचं दूध वापरायचं आहे. 1.5 वाटी इतकं, 1.5 ते 1.75 वाटी दूध लागतं. माझा रवा एकदम बारीक असा होता, त्यामुळं मी इथे पावन वाटी आणि वरती 2-3 चमचे दूध वापरून घेतलेलं आहे आणि छान असा घट्टसर गोळा आपला इथे मिश्रणाचा बनवून तयार झालेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका डिशमध्ये काढून असंच गार करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा घट्टसर गोळा आपला मळून घेतल्यासारखाच मिश्रणाचा तयार झालेला आहे. याला थोडंसं हलकं थंड होऊ द्यायचं आणि आपल्याला याचे मोदक वळून घ्यायचे आहेत. आपलं मिश्रण इथे हलकंसं थोडं थंड झालेलं आहे आणि मिश्रणाचं टेक्स्चर देखील एकदम सुरेख आलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता इथे मी मोदकाच्या साच्यांना थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. जास्तही लावायचं नाही आहे, थोडंसंच लावून घ्यायचं आहे. जास्त जर लावलं तर काय होतं, आपले मोदक एकदम ओले ओले दिसतात. आता यामध्ये आपल्याला असं थोडं थोडं सारण भरून घ्यायचं आहे दोन्ही बी साच्यांमध्ये, दोन्ही साईडकडून, आणि याला असं बंद करून आपल्याला हे उरलेलं असं काढून घ्यायचं आहे. आपला हा मोदक एकदम सुरेख दिसतो. हे बघा, एकदम छान असा आपला मोदक बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आता आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. परत एकदा आपण असंच या साच्यामध्ये असं सारण भरून घेणार. यामध्ये आपल्याला सारण वापरायचं असेल ते देखील आपण करू शकतो. मी इथे सारण वापरणार नाही आहे, असंच हे मिश्रण भरून मोदक तयार करून घेत आहे. तुम्हाला जर सारण भरायचं असेल तर तुम्ही गुळ खोबऱ्याचं किंवा खोबरकीस आणि साखर हे देखील भरून सारण भरून मोदक बनवू शकता. मला असेच आवडतात, त्यामुळे मी असेच बनवून घेत आहे. पुन्हा एकदा कधीतरी मी ती ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करेल. हे बघा, छान असे एकदम परफेक्ट असे आपले मोदक बनवून तयार होत आहेत.
अशा प्रकारे इथे आपले एक वाटी रव्यापासून 30 प्रकारे इथे आपण एक वाटी रव्यापासून 30 ते 35 मोदक बनवून तयार केलेले आहेत. आपण छोटा जर साचा घेतला तर 40 ते 50 मोदक देखील बनवून तयार होतील. आणि हे खायला अजिबात शिऱ्यासारखे लागत नाहीत. यामध्ये आपण खवा घातल्यामुळे एकदम खव्याचा फ्लेवर येतो आणि खायला देखील एकदम जिभेला पाणी सुटेल असेच लागतात. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता दाखवूया बाप्पाला नैवेद्य. हे घ्या, तुळशीचं पान घातलं आणि बाप्पाचा नैवेद्य तयार आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.